जुन्या भांडणाची कुडापत काढून सिडको येथे एका युवकावर तीन ते चार जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याचा खून केलाय सुमित देवरे वर्ष बावीस याच्यावर अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपरने वार करून त्याचा निर्गुण खून केलाय ही घटना सिडकोतील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली आहे सुमित देवरे हा सडाणा इथे शिक्षण घेत होता तो गंगेश्वर महाजननगर येथे कुटुंबासोबत राहत होता एकुलता एक असल्यामुळे त्याच्या निधनानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे सुमित आणि अरुण बैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये वाद झाले होते आणि त्याच वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक तपासामध्ये समोर आलाय घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि स्वतः पुढाकार घेऊन सुमितला पोलीस गाडीतून जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलाय मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलाय ગાડી કાઢ સાઈડ લે સર્વ સાઈડ લે સર્વ સાઈડ લ दरम्यान होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे मधुकर कड दुय्यम निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीने बंदोबस्त लावलाय मोठ्या संख्येने नागरिक जमल्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली आहे या प्रकरणी अरुण वैरागड याच्यासह अन्य दोन ते तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असं पोलिस सूत्रांकडून सांगण्यात आलंय या घटनेमुळे सिडको परिसरामध्ये तणाव निर्माण झालाय स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गस्त वाढवली आहे होळीच्या सणावर या हत्याकांडामुळे विरझण पडलंय तर पुढील तपास पोलीस करत आहेत प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार